नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण सेमीची मॅथेमॅटिक्सची क्वेश्चन पेपर पायाभूत चाचणीची उत्तरासहित सोडवणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. चालू शैक्षणिक वर्षासाठी ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. अशीच सर्व उदाहरणं आपल्याला या वर्षाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा विचारले जातील. साधारणतः पंधरा जुलैनंतर आपली ही परीक्षा होणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. त्याचबरोबर वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले इयत्ता पाचवी प्रश्नपत्रिका ही प्लेलिस्ट अवश्य पहा. काही अडचण असल्यास कमेंट करा.
Class five mathematics baseline test. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवीची गणित विषयाची इंग्रजी माध्यमांची मॅथमॅटिक्सची क्वेश्चन पेपर आपण बेसलाईन टेस्ट म्हणजेच पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी उपयोगी ठरणारी आहे. एकूण पन्नास गुणांचा आपला हा पेपर असणार आहे. त्यात दहा गुण तोंडी कामासाठी, प्रॅक्टिकल आणि तोंडी काम, आणि चाळीस गुण हे लेखी कामासाठी आहेत. तोंडी कामासाठी आपल्याला याच वर्षी पायाभूत चाचणीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये कोणते प्रश्न विचारले जातील ते या ठिकाणी दिलेले आहेत बघा. या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्या वहीत व्यवस्थित लिहून ठेवा, म्हणजे आपल्याला या परीक्षेमध्ये दहापैकी दहा गुण मिळतील. तर चाळीस गुणांच्या लेखी चाचणीसाठी विचारलेले प्रश्न याप्रमाणे असतील. सर्व प्रश्न काळजीपूर्वक पहा आणि आपल्या वहीमध्ये सोडवण्याचा प्रयत्न करा. क्वेश्चन नंबर थ्री ए भाग, संख्या अंकात दिलेली आहे ती आपल्याला अक्षरात लिहायची. Three thousand five hundred forty.
त्यानंतर चेकवर अक्षरात संख्या दिलेली ती आपल्याला अंकात लिहायची. Six thousand seven hundred seventy nine. त्यानंतर दिलेल्या नंबर्सची आपल्याला बेरीज करायची आहे. त्याचं उत्तर आहे पाच हजार तीनशे चौऱ्याऐंशी. बेरीज करायची पाचशे बहात्तर अधिक एकशे सत्तावन्न, उत्तर येतं सातशे एकोणतीस. वजाबाकी करा, सहाशे एकोणपन्नास वजा दोनशे ऐंशी, उत्तर आहे सहाशे एकोणसत्तर. गुणाकार करायचा आहे तीनशे सदुसष्ट गुणिले पाच, उत्तर आहे अठराशे पस्तीस. भागाकार करायचा आहे सहाशे एकोणतीस भागिले तीन, भागाकार आहे दोनशे नऊ बाकी दोन. त्यानंतर प्रश्न चौथा बघा, गटात न बसणारा शब्द आपल्याला ओळखायचा आहे. विषम संख्या ती येते फोर्टी सेवन. त्यानंतर बेरीज करायची आहे, त्याचं उत्तर येतं चौदा हजार एकशे चाळीस टोटल बुक्स. लेखी उदाहरणाचे एकूण पुस्तकं विचारलेत आपल्याला. पुढचं वजाबाकीचं उदाहरण आहे चारशे पासष्ट वजा एकशे एकोणऐंशी, उत्तर आहे दोनशे शहाऐंशी. पुढचं प्रश्न पन्नास गुणिले बत्तीस बरोबर सोळाशे चिक्कूची झाडं असतील. पुढच्या लेखी उदाहरणामध्ये आपल्याला भागाकार करावा लागणार आहे शंभर भागिले सात बरोबर चौदा रुपीज. क्वेश्चन नंबर फाईव्ह, दिलेलं उदाहरण सोडवायचे आहे सात गुणांसाठी. बघा या ठिकाणी काही टोप्या दिलेल्या आहेत आणि त्यावरून आपल्याला अपूर्णांकामध्ये संख्या दिलेली आहे आणि त्यावरून ती किती टोप्या आहेत ते आपल्याला लिहायचं आहे. फोर, एट आणि ट्वेल्व. त्यानंतर बी भागामध्ये पाऊण भाग आपल्याला रंगवायचा आहे. संख्येचा लहान मोठेपणा ठरवा. त्यानंतर क्वेश्चन सिक्स, दिलेलं उदाहरण सोडवायचं आहे चार गुणांसाठी. बघा या ठिकाणी एक चार्ट दिलेला आहे. एक आंबा म्हणजे एक डझन आंबे, बारा आंबे. त्यावरून आपल्याला दिलेलं उदाहरण सोडवायचं आहे.
अठ्ठेचाळीस मँगोज कोणत्या दिवशी होते ते होते मंडेला. नंतर वेनसडेला थर्टी सिक्स, फ्रायडेला ट्वेंटी फोर आणि total one hundred ninety two. त्यानंतर पुढचा प्रश्न, राईट अँगल आणि ॲक्यूट अँगल आपल्याला शोधायचे आहेत, फोर आणि नाईन. त्यानंतर बी भागामध्ये आपल्याला चौदा सी एम तीन क्रमांक उत्तर लिहायचे. त्यानंतर चोर जीवा आपल्याला काढायची दिलेल्या वर्तुळात. क्वेश्चन एटमध्ये आपल्याला दिलेलं उदाहरण सॉल्व करायचं आहे या पद्धतीने. ग्रेप्स सेवन गुणिले थर्टी बरोबर टू हंड्रेड टेन. पुढचं बघा, दोन लिटर म्हणजे वीस मग आपल्याला भरावे लागतील. दोन लिटरसाठी पाचशे एम एलचे चार मग. त्यानंतर दिलेल्या उदाहरणामध्ये आपल्याला वजाबाकी करावी लागणार आहे, किती अंतर ती सायकलीने कापते. वॉकिंग पायी किती अंतर चालते तर ते आहे टू थाउजंड. शेवटचा प्रश्न नववा, कोणती आकृती बसेल रिकाम्या जागेमध्ये तर ती आहे दुसरी. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी इयत्ता पाचवीची मॅथमॅटिक्सची क्वेश्चन पेपर आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला ही क्वेश्चन पेपर चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. त्याचबरोबर यानंतर होणाऱ्या प्रथम घटक चाचणी, संकलित मूल्यमापन एक, संकलित मूल्यमापन दोन, द्वितीय घटक चाचणी याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलची इयत्ता पाचवीची प्रश्नपत्रिका ही प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.